Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
शिरढोण कळंब शिरढोण धुराच्या छायेत, बस स्थानक, प्रवाशांचे आरोग्य धोक्यात. शिरढोण येथील एस टी बस स्थानक सध्या अक्षरशः धुराच्या छायेत सापडले आहे. जुन्या देखभालीअभावी बसमधून निघणारा काळा धूर स्थानक परिसरात थांबणाऱ्या प्रवाशांसाठी मोठी डोकेदुखी ठर ठरत आहे. बस सुटण्याआधीच संपूर्ण परिसरात धुराचे लोट पसरतात. त्यामुळे नागरिकांना श्वास घ्यायलाही त्रास सहन करावा लागत आहे. विशेषतः ज्येष्ठ नागरिक, लहान मुले, महिला, आजारी प्रवासी यांना याचा अधिक फटका बसत असून डोळ्यांची जळजळ, खोकला, श्वसनाचे त्रास वाढत असल्याच्या तक्रारी वाढत आहेत. बस स्थानकावर काही वेळ थांबणेही आता प्रवाशांसाठी आव्हान बनले आहे. दररोज शेकडो प्रवासी या बस स्थानकाचा वापर करतात. मात्र एस टी प्रशासनाकडून बसच्या देखभालीकडे होत असलेले दुर्लक्ष आणि प्रदूषणाकडे होणारे दुर्लक्ष चिंतेचा विषय ठरत आहे. प्रवास करायचा की आरोग्य जपायचं, असा सवाल आता प्रवाशांकडून उपस्थित केला जात आहे. नागरिकांची मागणी: धूर सोडणाऱ्या बसवर तात्काळ कारवाई, बसचे वेळोवेळी प्रदूषण तपासणी, स्थानिक परिसर स्वच्छ व आरोग्यदायी ठेवण्याचे ठोस उपाय. प्रवाशांचे आरोग्य हेच खरे भांडवल असताना शिरढोण बस स्थानक धूरमुक्त कधी होणार, असा सवाल नागरिकांमधून जोर धरू लागला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी बिलाल कुरेशी, शिरढोण, कळंब, धाराशिव.